राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या एकशे चोवीसाव्या जन्मदिनानिमित्त आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये मोफत किडनी आजार तपासणी आणि उपचार मार्गदर्शन शिबिर घेण्यात आलं. महावीर फूड प्रॉडक्ट्स व परिवारातर्फे प्रायोजित या शिबिराचं उद्घाटन उद्योजक अशोक चुडीवाल व कुणाल बडजाते यांच्या हस्ते झालं. यावेळी महावीर बडजाते, सीआयपी अजय मुथा, सुनील मालू, सतीश लोढा, प्रकाश छल्लाणी, मानकचंद कटारिया, सुभाष मुणोत, वसंत चोपडा, nephrologist doctor Govind Kasat, doctor Ashish Bhandari आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी प्रास्ताविकात सीआयपी अजय मुथा यांनी अद्ययावत डायलिसिस सेंटरमुळे रुग्णांना मोठा लाभ होत असल्याचं म्हटलं.
या शिबिरचे आयोजक आहेत महावीर फूड प्रोडक्ट्स परिवारातर्फे श्री अशोकजी चुडीवाल व कुणालजी बडजाते. आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या उभारणीपासून आम्हाला बडजाते परिवार आणि चुडीवाल परिवाराचा कायम सहयोग लाभलेला आहे. दरवर्षी जे विविध शिबिर होतात या शिबिरामध्ये त्यांचा नेहमी दरवर्षी सहयोग असतो. आज यांचंही समाजामध्ये आणि त्यांच्या कार्यामध्ये खूप मोठं नाव आहे. आज ते एक मोठे इंडस्ट्रियलिस्ट आहेत. त्यांचं आनंदऋषीजी हॉस्पिटल बरोबरचं जे असोसिएशन आहे ते नुसतं दरवर्षी त्यांनी कॅम्पला स्पॉन्सरशिप देऊन थांबले नाही, तर आनंदऋषीजी नेत्रालय हे जे आहे, आनंदऋषीजी नेत्रालयमधून आपण दरवर्षी व्हिजन सेंटर दर वेगवेगळ्या ठिकाणी व्हिजन सेंटरची संकल्पना अवलंबलेली आहे. तर पैठण येथे जे व्हिजन सेंटर आहे त्याच्यामध्ये यांचा खूप मोठा सहभाग आहे आणि त्यांचा आपल्याला कायम त्यासाठी खूप मोठं सहभागसुद्धा लाभतो. तर या शिबिर प्रकरणी मी चुडीवाल परिवार व बडजाते परिवार यांचे खूप खूप स्वागत करतो आणि त्यांनी या शिबिरासाठी जी काही मदत केली आहे त्यासाठी जैन सोशल फेडरेशन परिवारातर्फे त्यांचे खूप खूप आभार मानतो. आजचं हे जे शिबिर आहे या शिबिरचे तज्ज्ञ डॉक्टर आहेत डॉक्टर गोविंदजी कासट सर, नेफ्रोलॉजिस्ट. हे आनंदऋषीजी हॉस्पिटलचं डायलिसिस सेंटर जे आहे आज अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकमेव असं डायलिसिस सेंटर आहे की जिथे खूप चांगल्या प्रकारे व खूप अद्ययावत प्रकारची सेवा दिली जाते. आणि जैन सोशल फेडरेशनचं एक खूप मोठा आधारस्तंभ म्हणजे डायलिसिस सेंटर आहे आणि त्या डायलिसिस सेंटरचे मुख्य आधारस्तंभ डॉक्टर गोविंदजी कासट एक खूप शांत, सुस्वभावी आणि अतिशय तज्ज्ञ डॉक्टर म्हणून लाभलेले आहेत. आज जो कोणी आज डायलिसिस सेंटरला जो कोणी डायलिसिससाठी पेशंट जातो तो अतिशय वेदनेने त्या सेंटरमध्ये जात असतो, परंतु सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या स्किलमुळे तो पेशंटला अतिशय चांगली व्यवस्था मिळते, चांगली ट्रीटमेंट मिळते व तो पेशंटही खूप चांगल्या रीतीने बरा होऊन बाहेर येतोय.
विविध मान्यवरांनी हॉस्पिटलच्या सेवाकार्याचा गौरव केला.
डॉक्टर आणि स्टाफ हे सर्वांचं मी अभिनंदन करतो. यांनी फार उत्कृष्ट कार्य केलं आहे आणि पुढे हे कंटिन्यू चालू राहील.
डॉक्टर गोविंद कासट यांनी उपलब्ध उपचार सुविधांची माहिती दिली.
नमस्कार, मी doctor Govind Suresh Kasat, M D D M nephrology. आज आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे किडनी रोग आजार व समाधान याच्यासाठी शि शिबिर आयोजन केलेलं आहे. या शिबिराअंतर्गत ज्या ज्या पेशंटना किडनीचे आजार आहेत, जसं की पायावरती सूज येणं, लाल रंगाची लघवी होणं, लघवीचा संसर्ग, मुतखडा, प्रोस्टेटचे आजार, किडनी डायलिसिस, किडनी ट्रान्सप्लांट त्याच्या संबंधित मार्गदर्शन व उपचार या संबंधित आपलं येथे शिबिरामध्ये समाधान केलं जाईल. तरी ही विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी त्या शिबिरामध्ये सहभाग घ्यावा व त्याचा लाभ उचलावा.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं, तर आभार प्रकाश शलानी यांनी मानले.
आनंद हॉस्पिटलमध्ये अत्यंत आभार मानतो. डॉक्टर गोविंद कासट हे डी एम आहेत, ते याच्या पुढे डिग्री नाही आणि ही जी सेवा देतात त्यांच्याबद्दल मी त्यांचं जैन सोशल फेडरेशनतर्फे अत्यंत आभार मानतो. तसेच सर्व पेशंटचे, सर्व रुग्णांचे मी जैन सोशल फेडरेशनतर्फे आभार मानतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.